ब्लॉगमध्ये पण आलो होतो ना तुम्हाला भेटायला, तूच विसरून गेला.
सच में
बरं बरं ठीक आहे.
गया.
हम्म, बरं बरं. भाऊनी मस्त काम घेतलंय हाती, सकाळी सकाळी फणस कापायचा.
माफ करना, मैंने आगे के ब्लॉग्स नहीं बनाए.
क्या?
माफ करना, मैंने आगे के ब्लॉग्स नहीं बनाए.
हॅलो कर.
हॅलो, खोपोलीला आली माझी मुलगी, बिर्याणी बनवते. सगळ्यांनी छान बिर्याणी बघा आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. Thank you.
नाही. हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी अबोली स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife हे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, आणि तेही अशा प्रकारे. तयारी वगैरे काहीच नाही केलेली, कारण तयारी दुसऱ्या गोष्टीची चालू आहे, माहेरी जाण्याची. ऑफकोर्स सुट्ट्या लागलेल्या आहेत, सो त्याचा एक आनंद वेगळाच आहे. बट हा मी खूप दिवसांनी ब्लॉग करते, तर it's okay, समजून घ्या. तर इकडे पूर्ण माझं पसारा पडलेला आहे. आता मी करते पॅकिंग सराची आणि माझी, म्हणून हे इग्नोर करा असं नाही म्हणणार, कारण हे पॅकिंगचंच आहे सगळं. सो ते करायचं आहे, म्हणजे त्याच्यातून सॉर्ट आउट करायचे कपडे वगैरे. आणि प्रचंड गरम होतं आहे, सो मला असं वाटतं मी आता डायरेक्ट म्हणजे जातानाच दाखवेल. यावेळी मिस्टर नाही येते सोडायला. प्लॅन होता ट्रेननी जायचा, बट तोही कॅन्सल झाला. आमचे मुंबईचे मामा आलेले आहेत, म्हणजे त्यांची स्वतःची कार आहे. सो ते बोलले चल. माझा ॲक्च्युली दोन दिवसांनी जायचा प्लॅनिंग होता अजून संडेला वगैरे, बट ते म्हटले मी आलोच आहे आणि रिटर्न चाललो आहे, तर चल तुला घरी सोडतो डिरेक्टली. सो मस्त छान झालं तेही, मला म्हणजे टेन्शन गेलं ट्रॅव्हलिंगचं. पुन्हा ट्रेनने उतरा चढा तो एक मोठा प्रश्न असतो, आणि खूप आणि मला उशीर झालेला आहे ॲक्च्युली निघायचं एक तासामध्ये. तर पटापट मी करते माझी.
तर इकडे ऑलमोस्ट झालेली आहे. दोन बॅग्स माझ्या भरलेल्या आहेत. दोघींचे वेगवेगळ्या बॅग घेतलेल्या आहे, कारण मग ती एकत्र करते स्वरा सगळंच. इकडे तिचे कपडे आहेत, जीन्स टॉप वगैरे सगळं, आणि इकडे माझे दोन तीन ड्रेस वगैरे, नाईट ड्रेस वगैरे जास्त घेतलेले आहेत, कारण तिकडेही आम्ही जास्त काही बाहेर जात नाही, <laughs> घरातच असतो. या डब्यामध्ये आमचा नेहमीचाच डबा, स्किन केअर आणि मेकअप वगैरेचं सगळं सामान यामध्ये घेतलेलं आहे. काही नेकलेस, ज्वेलरी वगैरे थोडंफार, टूथ ब्रश वगैरे माझे. सो पॅकिंग तर डन झालेली आहे. चला पॅकिंग तर ज पॅकिंग तर झालेली आहे. आता फक्त स्वतःची तयारी करायची, घरदार आवरायचे. सकाळीच मी सकाळीच काय केलं, उठले पहिले आणि आईस्क्रीम वगैरे पडलेल्या होत्या सगळ्या फ्रीजमध्ये, तर रात्री बहुतेक मी तिकडे नेल्या आणि फ्रीज सगळं क्लिअर केलेलं आहे. एक पिशवी ही सकाळी आली कंट्री डिलाईटची, मी ॲक्च्युली कॅन्सल करायचं विसरले, उद्यापासून नाही येणार. हॉलिडेजची हॉलिडे हॉलिडे सांगितले त्यांना. आणि फ्रीज वगैरे क्लीन करून घेतले. कारण मी जर गेले तर मिस्टर पण तिकडे जातात त्यांच्या माहेरी <laughs> घरी सासूबाईंकडे. सो इकडे कोणीच नसतं, सगळं बंद वगैरे करून जातं. आणि मग आता थोडंफार किचन राहिलेलं आवरायचं, ते आवरून घेते आणि मग फायनल तयारी ड्रेस वगैरे, आणि मग निघूया. बडबड बडबड. हा मम्मीला बरी आहे म्हणून ऐकून घ्यायचं तिचं. अय डुग्गू कुठं पळाला? इकडे ये. आता हे पाणी नको पिऊ त्याच्यावर. हॅलो कर.
हॅलो,
आता आम्ही आलो खोपोलीला.
मैं आयो
अरे अरे अरे, आणि काय खातो आम्ही पहिलं फळ? फणस.
फणस.
फणस फणस. चला फायनली माहेर येऊन पोचलेलो आहे रात्री तीन वाजता. खूप लेट झाले आणि प्रचंड गरमी होतीये. सकाळी सकाळी आम्ही खातो फणस, अजून गरमीचं फ्रूट. अजून आंबे खायचे बाकी आहेत. नाश्ता वगैरे झाला. ए रे इकडे ना, ए हे बघ ना मी कोणाशी बोलते, इकडे
काय काय?
हॅलो कर त्यांना.
हॅलो,
मला ओळखलं का ना?
काय मला ओळखलं?
मला ओळखलं का तुम्ही? <laughs> मी मागच्या ब्लॉगमध्ये पण आलो होतो ना तुम्हाला भेटायला,
हाँ, सच में मैं विसरून गेलो.
तूच विसरून गेला.
हाँ, माफ करना दोस्तों, मैं ही भूल गया.
बरं बरं ठीक आहे. हम्म, बरं बरं.
भाऊनी मस्त काम घेतलंय हाती, सकाळी सकाळी फणस कापायचा.
माफ करना, मैंने आ, आगे के ब्लॉग्स नहीं बनाए।
क्या
माफ करना, मैंने आगे के ब्लॉग्स नहीं बनाए।
आगे के ब्लॉग्स नहीं बनाएंगे. ठीक आहे, भेटूया थोड्या वेळाने.
लाईक, शेअर, कमेंट सांगा.
लाइक, शेयर और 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 क्या?
सबस्क्राईब करायला सांग रे. असं इथं सांगायचं असतं कॅमेरा, असं कुठं पण नाही ऐकत ते.
हेलो,
हां बोला, लाईक शेअर कमेंट करा.
लाइक शेयर और और क्या बोलते हैं, भूल गए।
कमेंट, सबस्क्राईब.
नहीं नहीं, मेरा काम नहीं है वो।
है किसका काम है फिर?
मेरा मेरा काम बस खेलना है।
उडी मारना है.
लाइक शेयर और।
हॅलो, सकाळपासून आत्ता वेळ मिळालेला आहे ब्लॉग करायला प्रॉपरली. आणि प्रचंड मरणाचं गरम होतं ॲक्च्युली, प्रचंडपेक्षा मरणाचं गरम होतं आहे. फॅन खाली उभी राहिलेली आणि माझ्या हातात आहे कांदा. तर मी आल्या आल्या मला कामाला लावलेलं आहे. बिर्याणीचा बेत केलेला आहे आम्ही, कारण की माझा मोठा भाऊ आलेला आहे पुण्याहून, तर तो पण जाणार आहे उद्या लगेचच. त्याच्यामुळे बिर्याणीची तयारी आता तो बाकीचं सगळं आणायला गेलाय आणि आम्ही करतोय कांदे कापून. इकडं मम्मी भांडी घासते. आणि रात्रीचं म्हणजे कालचं तुम्हाला सांगितलं नाही, तीन वाजता किंवा दोन वाजता निघायचा प्लॅन होता, तर मी रात्रीच्या तीन वाजता घरी पोहोचलेली आहे, कारण आम्ही नाशिकहूनच निघालो उशिरा. मग येता करता मला झाले आहेत इथे घरी तीन, त्याच्यामुळे काय ब्लॉग बनवलं नाही येण्याचा जाण्याचा, म्हणजे इंटरेस्टच नव्हता कारण एवढा उशीर झाला होता. आणि आता सकाळपासून तसं खाल्लंय नॉनव्हेज, मम्मीने कालच बनवून ठेवलं होतं, पण आता भाऊ जाणार आहे म्हणून बिर्याणीचा पुन्हा बेत झालेला आहे. सो अशी आमची कामं चालू आहेत आणि प्रचंड गरमी, भयानक गरमी आहे. मम्मी पण वैतागलेली आहे काम करून करून. चलो करते तयारी.
कार्यक्रम नाही बहीण भावंड आपलं हे करतात म्हणून द्यायला लागेल प्लेट भर केल्यावर, प्लेट भर द्यायला लागेल पातेला.
हा तू हॅलो नाही केलं सगळ्यांना? हा तू हॅलो नाही केलं सगळ्यांना? हॅलो कर.
हॅलो, खोपोलीला आली माझी मुलगी, बिर्याणी बनवते. सगळ्यांनी छान बिर्याणी बघा आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. काळ्या कढया होत्यात ना तेलकटाने, पांढऱ्या राहतच नाही, काळ्याच होऊन द्यायच्या.
प्रचंड गरमी आहे खोपोलीला, प्रचंड गरमी. तुम्ही म्हणा सारखं सारखं काय सांगते, बट आहेच तेवढी. इकडे एक फॅन चालू आहे जोरात, तो पण किचन गॅस चालू आहे तर मी चालू ठेवला आहे कारण नाव होते सहन. आणि इकडे एक चालू आहे, दोन दोन फॅन चालू आहेत तरी पण हालत बघा.
भयानक. स्वराचा
माझी बघायला पाहिजे होती, मी तोंड धुतलं आता.
हा स्वराचा आत्ताच योगा झालेला आहे. Good girl. इकडे आल्यावर पण योगा व्यायाम कंटिन्यू ठेवलाय,
डोकं दुखतंय, नको हात लावू, नको लावू.
पण डोकं दुखतंय, कुछ तो हुआ है. तर असं झालेलं आहे, भयानक. सो फ्रेंड्स, मी बनवते इकडे मस्तपैकी अशी माझ्या हातची बिर्याणी, जी की माझ्या मोठ्या भावाला खायची होती स्पेशली. ॲक्च्युली आठ दिवस झाले तो आलेला आहे, मी येणार येणार म्हणून थांबला होता आणि आज नेमकी मी आले आणि रात्री प्रचंड उशीर झाला, जवळजवळ तीन वाजता रात्री मी घरी पोचलेली आहे. आणि मग भाऊ थांबला होता, तर उद्या तो सकाळी जायचं म्हणतोय, तर मग आजच बेत झाला. तो म्हटलं आजच कर तुझ्या हातची बिर्याणी, संध्याकाळीच मग खातो, उशिरा आपण जेवूया, जरी उशीर झाला तरी चालेल, कारण नऊ वगैरे वाजता आम्ही चिकन आणलं आणि मग केली मी. आणि इतकं गरम होतं, मी सारखं सारखं तुम्हाला सांगते, पूर्ण मी ओली झालेली आहे, दोन दोन फॅन चालू आहेत तरी पण, पण आता पर्याय नाही. तसं माहेरी गेल्यावर फुल आराम असतो, फुल आराम. बस बिर्याणी वगैरे किंवा नॉनव्हेजचे जे प्रकार असतात ना ते स्पेशली करायचे आहेत, तर ते करणार आहे. आणि त्यातली पहिली बिर्याणी आपली झालेली आहे मस्तपैकी. माझा भाचाईमध्ये इकडे तिकडे लुडबुड करत होता मागे, कधी बनते बिर्याणी कधी बनते. सो असं काहीच पहिला दिवस हा होता माझा माहेरचा. आणि आता यापुढे काही दिवस माहेरचे व्लॉग्स येतील. थोडेसं वेळ लागतो मला, कारण वायफाय वगैरे नाही इकडे, सो व्लॉग अपलोड करायला किंवा एडिट करायला पण, कारण कसं असतं माहेरी आलं की जरा निवांत राहतं, त्याच्यामुळे थोडे कमी व्लॉग येतील किंवा थोडे उशिरा येतील, बट येतील. ओके, सो तुम्ही ही वाट पहा. आणि आज वीस मे आहे, आपल्या चॅनलला एक वर्षसुद्धा झालेलं आहे, तर त्याचाही आनंद वेगळा आहे. मी पोस्ट वगैरे केलेले आहेत, सर्वांना thank you very much. लवकरच आपले तीन हजार सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण होत आहेत, त्याबद्दलसुद्धा thank you.
सवा सवा बल्ले बल्ले सवा सवा बल्ले बल्ले.
बिर्याणी खावा खावा, biryani खावा खावा.
Hello, I am Veer.
त्याला पण दाखव. आता आज तू काय बनवते सांग बरं?
आज तू बिर्याणी बनवते.
टेस्टी वाली.
हा, आणि ह्याच्या खाली हे काय थोडं ब्लॅक ब्लॅक, हे काय हे काय थोडं आहे?
हम्म? ते आहे काहीतरी.